धरिला मनी विठ्ठल, धरिला मनी विठ्ठल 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 विठ्ठल. धरिला मनी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धरिला मनी
धरिला मनी विठ्ठल, धरिला मनी विठ्ठल, धरिला मनी विठ्ठल विठ्ठल, धरिला धरिला मनी विठ्ठल विठ्ठल. धरिला.
विठ्ठल हे विठ्ठल धरिला मनी विठ्ठल धरिला मनी विठ्ठल धरिला मनी विठ्ठल विठ्ठल.
कुमार
विठोबा कुमार, विठोबा कुमार, कुमार जय जय विठोबा कुमार, जय जय विठोबा कुमार, विठोबा कुमार, विठोबा कुमार, जय जय विठोबा कुमार.
श्रवणी कीर्ती पावले चित्ती समान, काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वदा, काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. निळा मने स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी, काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. विठोबा.
जगद्गुरु तुकाराम महाराज, आद्य जगद्गुरु श्रीमद शंकराचार्य भगवान की जय, जगद्गुरु श्री बाबाजी महाराज की जय, जगद्गुरु श्री सहार बाबा महाराज की जय, श्री कोंडाजी बाबा महाराज की जय.
काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय सर्वांच्या अंतकरणाचा अधिष्ठान असणारे माऊली तुकोबाराय यांचे एकनिष्ठ शिष्य श्री संत निळोबाराय यांचा महापुरुषांची दिव्य असणारी स्थिती वर्णन करून सांगणार अशा पद्धतीचा अभंग आहे. या अभंगामध्ये श्री संत निळोबाराय आपल्याला काय प्रतिपादन करून सांगतात, तत्पूर्वी आपण एकदा संतांना नमन करूया.
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी,
श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख. नाम वाचे श्रवणी कीर्ती पावले चित्ती समान, काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. प्रस्तुत प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सर्वजण जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचे श्री गुरु श्री संत बाबाजी चैतन्य महाराज, तसेच श्री संत सात बाबा, श्री संत कोंडाजी बाबा यांच्या सानिध्यामध्ये आणि प्रवास करत भगवान पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरिता निघालेलो आहोत. त्या प्रवासातील या टेंभुर्णीमध्ये असणारा आपला हा मुक्काम आणि त्याच्यात आणखी विशेष असणारा योग म्हणजे आज श्री बाबांची पुण्यतिथी. म्हणून हा विशेष असणारा योग ही पर्वणी आपल्या सर्वांना या क्षेत्रामध्ये साधता येते. कर्मधर्म संयोगाने, महत्भाग्याने आणि या पर्वणीमध्ये त्यांनी नाहून निघण्याचं सौभाग्य आज आमच्या वाट्याला आलेलं आहे. बाबांच्या पुण्यतिथीचं कीर्तन करण्याचा योग म्हणजे फार मोठा असणारा योग आहे. या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आणि हा योग अशा पद्धतीने जुळून आला. प्रत्यक्ष आपण पाहिलं नाही, पण जे तुकोबारायांचं प्रत्यक्ष वैराग्य आहे ते वैराग्य मूर्तिमंत बाबांच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहोत. दुसरे तुकोबारायच आपण बाबांच्या रूपाने पाहिले, हा महत्वाचा भाग. म्हणून कोणत्या तरी जन्मातलं पुण्य उदयाला यावं लागतं. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा कसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो, संतांच्या चरणांची प्राप्ती झाली, फार पुण्य उदयाला आलं. असं सहजासहजी ते उदयाला यायचं नाही. तिळ तिळ पुण्य साचा पडे, येतो बहुता जन्मी घडे, नाम तुझे वाटे शिया तोडे, समागम घडे संतांचा. म्हणून संतांचा समागम घडण्याकरिता मनुष्य जन्मामध्ये येऊन त्यांनी तिळ तिळ पुण्य साचवावं लागेल, ते पुण्य त्यांनी प्रबल व्हावं लागेल, फलोन्मुख व्हावं लागेल आणि मग आपल्याला संतांचा सहवास प्राप्त होत असतो. असा संतांचा सहवास प्राप्त होत नाही. म्हणून बाबांचा सहवास आपल्या सर्वांना प्राप्त झाला. बरेच लोक म्हणतात निळोबाराय वारकरी संप्रदायातले शेवटचे संत आहेत. कालच त्यांच्या दिंडीतल्या कीर्तनामध्ये आम्ही सांगून आलो होतो, निळोबाराय हे वारकरी संप्रदायातले शेवटचे संत का म्हणवले जातात? ते काव्य त्यामध्ये दुसरं कोणाचं काव्य स्वीकारलं नाही, म्हणजे त्या काव्यावर कोणी अभंग घेऊन अशा पद्धतीने कीर्तन केलं नाही. असा दंडक संप्रदायाचा आहे. म्हणजे काय निळोबारायांच्या नंतर संत झाले नाहीत का? झाले ना महाराज. म्हणून निळोबारायांच्या नंतर अनेक संत झाले, जे आपण सर्वजण ज्यांचं सानिध्य अशा पद्धतीने उपभोगलं. म्हणून त्या सर्व संत परंपरेमध्ये, सर्व संत मालिकेमध्ये श्री संत सात बाबा वायकर असतील, श्री संत कोंडाजी बाबा असतील, हे संत आहेत महाराज. हे संतत्वाला प्राप्त झाले. म्हणून त्यांनी त्यांचं जीवन अतिशय दिव्य झालं आणि स्वतः त्यांनी दिव्य जीवन करून सगळ्या जगाला दिव्यत्व देण्याकरिता अट्टहास केला. हे त्यांचं विशेषत्व आहे, त्यांचं वैभव आहे. हा महत्वाचा विचार. म्हणून आपण त्यांच्या सानिध्यात परमार्थ केला आणि आजही ते जरी मूर्त रूपाने आपल्या समोर दिसत नसतील तरी सुद्धा आपला जो परमार्थ आहे हा त्यांच्याच छत्र छायेखाली अशा पद्धतीने सुरू आहे. निर्विघ्न असणारा हा प्रवास बऱ्याच वर्षांपासून आपण या ठिकाणी करतो. किती वर्ष सांगितले महाराज? पद्धतीने झाले. म्हणजे त्यांनी घालून दिलेली ही पायवाट आहे आणि त्याच पायवाटेने आपण चालतो. बऱ्याच दिंड्या वेगवेगळ्या मार्गाने जातात. आपल्या दिंडीचं वैशिष्ट्य आहे की ठराविक ठिकाण असे आहेत की जिथे कोणी जात नाही काय. तुम्ही उद्या आरणगावला जाणार आहात म्हणजे त्यांनी आरणगावला सगळ्या दिंड्या जात नाही, डायरेक्ट टेंभुर्णीवरून करकंब मार्गे पंढरी गाठतात.
निळोबारायांना तुम्ही त्यांनी जाता. म्हणून या सगळ्या संतांची भेट घेत घेत आपण पुढचा प्रवास अशा पद्धतीने करत असतो आणि म्हणून आपल्याला त्याचाही आनंद अशा पद्धतीने घेता येतो. 24 दिवस जवळजवळ हा प्रवास आपला सर्व बरोबर आहे ना? किती 18 दिवस त्यांनी चालायचं आणि तिथून पुढचा असा त्यांनी 22-24 दिवसांचा असणारा हा पूर्ण सोहळा आणि हा सोहळा आपण त्यांनी आनंदमय अशा पद्धतीने उपभोगतो. मग सुखाची जर गरज असेल ना पंढरपूरला जा, तो पंढरीशा देव सर्व सुखाचा आगर आहे, तो तुला सुख प्राप्त करून देईल. म्हणजे टार्गेट काय त्याचं? सुख प्राप्त करून घेणं, पंढरीनाथ प्राप्त करून घेणं नाही. असे अनेक प्रमाण मला तुमच्या समोर, मला फार वेळ कमी आहे ना, एकच तासात आपल्याला चिंतन करायचं. म्हणून अशा पद्धतीनं सुख मिळवण्याकरिता कोणी जातं, कोणी समाधान मिळवण्याकरिता जातं, कोणी प्रेम मिळवण्याकरिता जातं. अवघे घेणे पापनासे हे असे पंढरी, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. संसारातले लोक हेडीच पिढीच करतात, पान उतारा करतात, प्रत्येक वेळ त्यांनी काही ना काहीतरी सहन करावं लागतं. मग ओरिजिनल प्रेम जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर इथे या लोकांकडे मिळतच नाही. मग ते जर मिळालंच तर दोन ठिकाणी मिळतं, ते म्हणजे संतांकडे मिळतं आणि देवाकडे मिळतं. म्हणून त्यांनी या पंढरीच्या वारीला येत असताना इथं संत भेटतात आणि त्या संतांच्या मध्ये त्यांनी भेट होतील. संतांची या भेटी सांगू सुखाच्या या गोष्टी, सुखाच्या गोष्टी सांगता येतील, प्रेमाविषयी त्यांनी मला बोलता येईल, प्रेम त्यांचं प्राप्त करून घेता येईल. पंढरीश परमात्मा त्यांनी प्रेम देण्याकरिता उभा आहे. या सगळ्या गोष्टींकरता सर्व लोकांचा असणारा अट्टहास प्रवास आहे. पण मला असं वाटतं साधू संतांचा जो प्रवास आहे निवळ एवढ्याच कारणाकरिता नव्हता, त्यांचा प्रवास निवळ त्यांनी पांडुरंगाकरिता होता. पांडुरंगाकडून काही मागण्याकरिता अजिबात नव्हता. सगळ्यात महत्वाचा विचार, मला पांडुरंगापर्यंत जायचंय आणि पांडुरंगाकडून काहीच अपेक्षा नाही, त्यानं मला भेटावं आणि भेटून माझ्यासमोर त्यांनी प्रगट व्हावं, त्याचं दर्शन मला व्हावं, त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवावा, त्याने मला हृदयाला लावावं. या सगळ्या गोष्टी मनामध्ये जरी आपल्या असतील तरी सुद्धा हे सगळं त्याला करायला लावणं म्हणजे त्याला आपल्याकडून काहीतरी त्रास देणंच आहे. नाही कळत तुम्हाला मी काय सांगतो ते? म्हणजे त्याला एक प्रकारचा त्रासच द्यायचा, तू आला पाहिजे, तू भेटला पाहिजे, तू मस्तकावर हात ठेवला पाहिजे, तू हृदयाला लावलं पाहिजे, म्हणजे माझ्याकडून तुला काहीतरी उपद्रव नक्कीच झाला पाहिजे. हा महत्वाचा विचार. माझ्या मनात भाव असा असला पाहिजे की मला देवाला कोणत्याच प्रकारचा त्रास द्यायचा नाही. आणि देवाकरिता त्यांनी अट्टहास करायचा इथपर्यंत ठीक आहे, पण देवापर्यंत माझा अट्टहास पोहोचेल, तो पोहोचलाच पाहिजे, फार महत्वाची गोष्ट आहे. पण उपद्रवी भावनेनं माझा अट्टहास त्याच्यापर्यंत नाही पोहोचला पाहिजे. मग तो जसा आहे ना तसाच मला फार त्यांनी सुखकर अशा पद्धतीने वाटतो. माझ्या अंतःकरणामध्ये मागण्याचा भाव नसावा. मला त्यांनी सुख मागायचं, प्रेम मागायचं, समाधान मागायचं. हे जर मी केलं तर हे जे मागतो मी हे त्यांनी झालं साध्य, आणि ज्याच्याकडून मागण्याकरिता गेलो तो झाला साधन. नाही कळत का तुम्हाला? महत्वाचा विचार. मग पांडुरंग काय झाला? साधन झालं. आणि प्रेम, सुख, समाधान काय झालं? साध्य झालं. मग आपलं साध्य काय असलं पाहिजे?
पांडुरंग असलं पाहिजे, बाकीचं काहीच साध्य नसलं पाहिजे. माझं म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर ही ओरिजिनल वारी आहे मला, ही अशीच वारी आपण केली पाहिजे. देवाकडे काहीच मागायचं नाही, देवाला काही सांगायचं नाही, निवड आणि त्याचा सत्संग करत करत जायचं, त्याच्याविषयी बोलायचं, त्याच्याविषयी फक्त बोलायचं. आपण एवढे सगळे आहोत ना, घरचं तर कायमच बोलत राहतो आपण, घरच्या सगळ्याच गोष्टी बोलल्या जातात. आता बऱ्याच वेळेला दिंडीत आल्यावर एकांत सापडतो, मग जास्त घरचं त्यांनी बोललं जातं, मागे राहतात काही लोक, काही पुढे जातात ना, काही त्यातली त्यात त्यांनी मला पुढे भजन जरी चालू असलं तरी त्यांचा संवाद चालूच असतो. अरे घरचं किती दिवस बोलायचं आणि काय त्या बोलण्यामध्ये त्यांनी प्राप्त होणार खरं तुम्ही सांगा, त्याच्यातून काहीच उपलब्धी नाही मला, खरं आहे. हे अनुभवातून मी तुमच्या समोर सांगतो. तीच बायको, तेच मुलं, तेच सोयरे, तेच भाऊबंद, त्याच सगळ्या गोष्टी किती दिवस त्या गोष्टी त्यांनी करायच्या, त्याच्याकरता थोडंच आपण जन्माला. आमच्या भागात एक महाराज होते, ते राहुरी तालुक्यात होते, वयस्कर होते, फार तपस्वी होते. एक माणूस गेला की ते बाबाच्या समोर गेला की तीन बार तेच म्हणायचं, आमची मंडळी अशी, आमची पोरं तशी. ते बाबा त्यांनी बऱ्याच वेळा त्यांनी ऐकलं ऐकलं, म्हणजे काय तीन बारे तेच बायको, तीच डेबरी बायको, तेच शेबडे पोरं, तीन बारे त्यांचं मला सांगतो. हे त्यांचे शब्द होते बरं. म्हणजे मला काय सांगायचं, तुम्ही बायका पोराची निंदा करायची असं नाही, मला एवढं सांगायचं की त्यांचा विषय तर जन्मभर चालूच आहे ना महाराज. मग विषय कशात झाला पाहिजे? भगवंताचे गुणानुवाद आपल्या मुखातून बाहेर पडले पाहिजे. सगळ्यांनाच काय गुणानुवाद गाता येतात का? सगळेच लोक काय कीर्तन करतात का? सगळ्याच लोकांना त्यांनी लोकांच्या समोर प्रवचन कथा सांगता येतात का? जरी सांगता नाही आल्या तर याच्या त्याच्या चर्चा बऱ्या करता येतात का? मग याच्या त्याच्या चर्चा करायची तर देवाची चर्चा करायची. काय सुंदर पितांबर असेल नाही, पिवळ्या रंगाचा असा सोनेरी रंगाचा पितांबर काय गोड दिसत असेल नाही, त्याच्या गळ्यातला शेला किती सुंदर असेल नाही महाराज. ते मकराकार कुंडले का त्यानं कानामध्ये घातलेले आहेत, ते मकराकारच का बरं असतील, का बरं माशाच्या आकाराची कुंडलं घातली असतील? काही चर्चा कोणी केली का या मुद्द्यावर? करायला पाहिजे महाराज. खरं तर या रस्त्याने याच मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे. हाच महत्वाचा विचार. म्हणजे सगळ्या लोकांबरोबर बोलत असताना सूत्र सांगतो, लक्षपूर्वक ऐका, सगळ्या लोकांबरोबर बोलत असताना देवाविषयी बोललं पाहिजे आणि लोकच नसतील तेव्हा देवाबरोबर बोललं पाहिजे. दोन मुद्दे आहेत खरंच लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे. सगळ्या लोकांबरोबर ज्यावेळेस बोलण्याचा प्रसंग येतो ना तेव्हा देवाबरोबर बोलायचं, देवाविषयी बोलायचं. आणि कोणीच नसेल ना तुम्ही एकटे चालत असताना त्यावेळेस मनातले मनात देवाबरोबर बोलायला पाहिजे. देवा तुझ्याकडे निघालं नाही, मग तुझ्याकडून काहीच मागायचं नाही देवा, आजपर्यंत मागता मागता सगळा जन्म चालला, मला काही देऊ नकोस, फक्त तू माझा आहेस हा भाव असाच पुष्ट करून ठेव. या जगामध्ये फक्त मी तुझाच आहे हा भाव तुम्ही पुष्ट करून ठेव, याच्यापेक्षा मला काहीच नको, मी तुझा आहे आणि तू फक्त माझा आहे, एवढंच मला पाहिजे, याच्यापेक्षा काहीच नाही. भक्तिशास्त्रातलं प्रमाण आहे मला त्याला. तदी येता, त्वदी येता आणि मदी येता या तीन गोष्टी आहेत मला. तदी येता मी तुझा आहे देवा, मदी येता तू माझा आहेस देवा, त्वदी येता हे सगळं जग तुझं आहे देवा, याच्यात माझं काहीच नाही, हे सगळं तुझं आहे, मी तुझा आहे आणि तू फक्त माझा आहे, अशी भावना पोटात तेवत राहावी. तू मला काही द्यावं, मला सांभाळावं, मला खाऊ घालावं, माझी प्रतिष्ठा सांभाळावी, मला त्यांनी मान मर्तबा प्राप्त करू देवी, असं काहीही त्यांनी महाराज अशा पद्धतीने चिंतन करायचं नाही. एवढंच चिंतन करायचं, देव माझा आणि मी देवाचा. एवढं जरी केलं ना तरी तुम्हाला स्वतंत्र मुक्त होण्याकरिता प्रयत्न करावे लागणार नाही.
तुम्हाला मुक्त होण्याकरिता तो प्रयत्न करेल. सगळ्यात महत्वाचा विचार आहे. फक्त त्याच्याविषयी बोला. नाहीच काही बोलता आलं, नसलंच काही जमत तर त्याचं नाम तो मुखानं घेता येईल ना महाराज. फक्त त्याचं नाम मुखानं सदैव घेत राहा. एवढंच नाही, कोणी जर बोलायला लागला रस्त्यानं, त्यांनी दुसरं काही बोलायला लागला तर त्याचं दुसरं काही ऐकायच्या आधीच त्याला सांगायचं, बघा बंद करायचं, हे काही कमी आहे का आपलं घरी, या मुद्द्यावर बोलू नका. मला फक्त जर ऐकायचं असेल तर मी ठरवलं देवाविषयी ऐकायचं. हे महाराज माझ्या बरोबर गाडी चालवायला आहे. एखादा विषय त्यांनी निघाला, मी त्यांना जागेवर थांबवतो, बस आता याच्या पुढे एक शब्द पण बोलायचं नाही. काय करायचं आपल्याला त्यांचं, कोण आहे ते, कशाकरिता त्यांचा विचार करायचा? माझं आयुष्य काय त्यांचा विचार करण्याकरिता प्राप्त झाले का? माझं आयुष्य भगवंताचा विचार करण्याकरिता प्राप्त झाले. मग मी ऐकायचं काय? देवाविषयी ऐकायचं. फार महत्वाचा विचार. बोलायचं देवाविषयी, ऐकायचं देवाविषयी. आणि माझं जे चित्त आहे ना, जे सदैव चिंतन करतं नाही तर चिंता करीत राहतं. सदैव चिंतन तरी करतं नाही तर चिंता तरी करतं. समाजात दोनच प्रकारचे लोक पाहायला मिळतात. काही चिंतन करणारे असतात जे भगवंताच्या चिंतनामध्ये मस्त असतात, आणि काही निवड चिंता करतात, आता कसं होईल, माझं कसं होईल, माझ्या पोराचं कसं होईल, माझ्या बायकोचं कसं होईल, माझ्या घराचं कसं होईल, माझ्या फलाण्याचं कसं होईल. अरे तू काय चिंता करतो बाबा, कशाकरिता चिंता करतो? बरं तू चिंता करून काही होईल असं पण नाही ना, तू चिंतन कर, चिंता तो करील. हे आता माझी चिंता तुझं नारायणा, फार महत्वाची गोष्ट आहे. मग चित्तामध्ये काय असलं पाहिजे? चित्तामध्ये अखंड भगवंताची आठवण असली पाहिजे. किती मोठे सांगितले मी तुम्हाला, मी अभंग सोडून पण जाणार नाही, वेळ पण तुमचा जास्त घेणार नाही. मुखानं काय केलं पाहिजे? भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. कानानं काय केलं पाहिजे? भगवंताचे गुणानुवाद ऐकले पाहिजे. आणि चित्तामध्ये भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. नामवाचे श्रवणे कीर्ती पावले चित्ती समान. आणि काही मुद्द्यावर मी त्याच मुद्द्यावर बोलतोय, फार महत्वाचा विचार आहे. ही वारकरी संप्रदायातली आहे साधना. काय साधना वारकऱ्यांनी केली? मग साधना काही नाहीत का जगामध्ये? फार साधना आहेत. उद्धरून जाण्याकरिता कर्ममार्ग, कर्मानं काही मोक्ष सांगितला नाही, पण तरी कर्ममार्ग लोक करतात. कर्मात फार सूक्ष्मता असते, फार सूक्ष्मता असते. थोडं जरी कर्म चुकलं तरी पण त्यांनी अंगावर बला येण्याची दाट शक्यता असते. कर्मकांड हे त्यांनी अतिशय सूक्ष्म असतं. म्हणून त्यांनी ते सामान्य माणसाच्या ब्रह्म सूक्ष्म आहे आणि कर्म सूक्ष्म आहे, ते सामान्य बुद्धीमध्ये प्रवेश करत नाही. म्हणून त्याच्याकरिता फार सूक्ष्म चिंतन करावं लागेल, सूक्ष्म अभ्यास करावा लागेल. मग त्यांनी कर्मानं अंतःकरणाची स्थिरता होईल, शुद्धी. निष्काम कर्म आणि निष्काम उपासना सांगितलं ना ज्ञानाचे साधन. निष्काम कर्म केलं पाहिजे, निष्काम उपासना केली पाहिजे, अंतःकरण स्थिर होईल, अंतःकरण शुद्ध होईल, पवित्र होईल, ज्ञानाचा अधिकार प्राप्त होईल. मग तो विवेक वैराग्य समाधी शतक मुमुक्षुत्व तिथपर्यंत जाईल. मग तो श्रवण मनन निधिध्यासन त्यांनी अशा पद्धतीने प्रवास करेल. मग तो तत्वमस्यादी महावाक्यांचा विचार करून भागत्याग लक्षणा करून त्यांनी मी ब्रह्मरूप आहे या बोधापर्यंत जाईल. म्हणजे कर्म त्यांनी सांगितलं, पण सामान्य माणसाला तिथपर्यंत जाता येत नाही, सूक्ष्मताच असते. आपल्या मस्तकावर शिखा एक नाही शेंडी, ही शेंडी स्नान करताना सोडली पाहिजे. शिखा स्नान